महाराज, श्री पंचाचार्य महाराज, जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज, राष्ट्रसंत सद्गुरु शिवाचार्य महाराज, सद्गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, बजरंगबली हनुमान की जय, उमापती महादेव की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव पार्वती पते शिव हर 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 महादेव.
तया भावे शरण जावे, सदा वाचे नाम घ्यावे. तया भावे शरण जावे, सदा वाचे नाम घ्यावे. करीना वरी कृपा उरोने दैन्य पाप, उरोने दैन्य पाप. नवविधा माझी सार, नवविधा माझी सार, नाम मात्रे होती पार, नाम मात्रे होती पार. करी दीना वरी कृपा, उरोने दैन्य पाप. मन्मथ मने धरा जीवी, मन्मथ मने धरा जीवी, मन्मथ मने धरा जीवी, हेची भक्ती सदा शिवी, हिची भक्ती सदा शिवी. करी दीना वरी कृपा उरोने दी दैन्य पापा शिवार. इकडं भगवत साईडला, इकडं साईड एक माईक द्या. इकडून. स्वाहार. तया भावे शरण जावे, सदा वाचे नाम घ्यावे, सदा वाचे नाम घ्यावे. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी सदाशिवा परब्रह्मा आनंद वैभवा. नमो तुझ देवादिदेवा परमेश्वरा जगद्गुरु. आता नमो शक्ती जी जगन्माता पार्वती अज्ञान उत्तम गती जीची अनुग्रहे वेदा. परशिव परब्रह्मा नेनवे तुझा महिमा साकार होनी आम्हा पुरविसी हेतू इच्छित, पुरविसी हेतू इच्छित. थोडासा विको द्या. त्रैलोक्य संपदाय सुलेखन वित्तय सच्चिदानंद रूपाय शिवाय परब्रह्मणे नमः. यामाहु सर्वलोकानां प्रवृत्तिं शास्त्र पारदं तां धर्मचारिणं शंभो प्रणमामि परं शिवं, प्रणमामि परं शिवं. कपिलाधार भूमी भूकैलास शिखर, तिथे नांदतो वीरशैवांचा ईश्वर ऐसा अवतार धरिले कार्तिक स्वामी. नमस्कार माझा तुम्हा मन्मथ स्वामी. जगी शिव भक्ती जेव्हा लोप झाली, परम रहस्य प्रकट केली. साधिले कठीण तप कपिलधार धामी. नमस्कार माझा तुम्हा मन्मथ स्वामी. आ हो आ ओ ओम नमो जी सदा शिवम. मन्मथ स्वामीच्या नंतर ज्यांनी शिवभजनाची प्रथा प्रकाशित केली ते राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर त्यांच्या दिव्य चरण नतमस्तक हो. आणि तसेच माझ्या हृदयाला लाभलेली आणि माझ्या आयुष्यरूपी पतंगाची दोरी खेचून योग्य त्या मार्गाला लावणारे सद्गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर त्यांच्याही दिव्य पावन चरण नतमस्तक हो. ज्यांनी मला जन्म दिला, ज्यामुळे मी आज इथं उभा टाकून दोन शब्द बोलू शकते, ते माझे आई वडील. का तर मुळी मायबाप होते ज्ञानी, तेव्हा लागलो या ध्यानी, त्यांच्याही चरण नतमस्तक हो. आपल्या गावातील सर्व शंभू महादेवाच्या चरण नतमस्तक हो. आणि तसेच आपल्या कीर्तनरूपी सेवेसाठी ज्यांनी मला सेवेची संधी दिली त्या सप्ताह कमिटीतील सर्व संयोजक आयोजक मंडळी, ज्यांच्या प्रेमापोटी आम्ही तारीख घेतली ते आमचे वाळू स्वामी आणि तसेच आमचे अजय पाटील भैया त्यांच्याही चरण नतमस्तक हो. माझ्या आराध्य दैवत महेशाच्या मूर्ती तुम्ही श्रोते मंडळीने आपल्या कीर्तनरूपी सेवेला ज्यांची सुंदर अशी साथ आहे, सुरमणी आमचे पेटी मास्तरप्पा, आमचे मृदंगाचार्य तालमणी आमचे अशोक भैया पुष्कर आणि सुरमणी काशीनाथ स्वामी वलांडीकर आणि आमचे तुकाराम भैया त्यांच्याही चरण नतमस्तक हो. पंचक्रोशीतून आली महिला पुरुष भजनी मंडळ आणि सुंदर अशी mike system, Jagdamba D J sound system एकदम सुंदर आहे. तुमची सिस्टीम कशी जगदंबा असते ना कडक, तशीच आहे. फक्त त्याची सिस्टम सिस्टम सुंदर लावा आणि त्याचे ऑपरेटिंग सुंदर करा. एकदम नंबर एक आहे सगळं साहित्य, फक्त सुंदर त्याचं नियोजन केलं पाहिजे. एकदम नंबर एक आहे. फक्त कीर्तनाची साथ, कीर्तन एवढं संपेपर्यंत सुंदर साथ देत चला. शिवहार शिवहार शिवहार. सुंदरशी माईक सिस्टीम. माझे आराध्य दैवत महेशाच्या मूर्ती तुम्ही श्रोते मंडळी बघा, चिमणीला गरुडाची झेप घेता येत नाही तरी पण ती यथाशक्ती उडण्याचा प्रयत्न करते, तसाच माझा प्रयत्न आहे. म्हणून तुम्हा सर्वांच्या चरण नतमस्तक होऊन मी माझ्या कीर्तन रूपी सेवेला
नमस्कार माझा शोभे लागतो, नमस्कार माझा शोभे लागतो.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक हो मी माझ्या कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करते. अखंड शिवनाम सप्ताह, नामयज्ञ सोहळा आणि या सोहळ्यातील आजचा हा टाळकरी नाही, फक्त खाली बसले आणि उत्तर द्यायचं. कितवा दिवस? ओय शाल पांघरलेले अप्पा, कितवा? हे बघा किती वाजले, किती वाजले? पॉम्पलेट छापलात आपण गावकरी मंडळी, छापलात का नाही? छापलात का नाही? छापले. त्याच्यावरती टायमिंग किती ते किती आहे कीर्तनाचा? नऊ ते अकरा. मग आता एक तास लेट झाला. कीर्तन किती ते किती आहे? नऊ ते अकरा. अकराला करेक्ट कीर्तन सूत्र म्हणजे सुटणार नक्की. हे बघा, दिवसामधून वेळोच वेळीला कार्यक्रम जर पार पडले तरच सुंदर सप्ताह वाटतो माई. कधीही कार्यक्रम कधीही कीर्तन असं म्हणत गेलं तर त्याला सप्ताह म्हणत नाही. संत सांगतात शिव शिव वेळ वेळा, वेळोच वेळेला केलं पाहिजे, माणसाला एवढं भान असावं. अखंड शिवनाम सप्ताह नाम यज्ञ सोहळा आणि या सोहळ्यातील आजचा हा चौथा दिवस. मग चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा यांनी माझ्याकडे दिलेली आहे. कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग, जेणेकरून प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांचं मंदिर आहे, ज्यांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांचं मंदिर आहे ते संत श्री मन्मथ माऊलींचा चार चरणाचा नामपर आणि भक्तीपर अभंग आहे. शिवहार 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 शिवहार. बघा, प्रत्येक संतांनी अभंगाची रचना करीत असताना कोणताही अभंग त्यांनी तत्वज्ञानाच्या माध्यमातून अभंगाची निर्मिती केलेली आहे. का? प्रत्येक जीवाला, सामान्य जीवाला पटेल समजेल असं त्यांनी तत्वज्ञान सांगितलेलं आहे. का? भौतिक जीवाचं आणि सामान्य जीवाचं कल्याण झालं पाहिजे हे संताला कळालेलं होतं, म्हणून त्यांनी तत्वज्ञानाच्या माध्यमातून अभंगाची निर्मिती केलेली आहे. या तत्वज्ञानाच्या माध्यमामध्ये चार विषय येतात. पहिला विषय, दुसरा संबंध, तिसरा अधिकार आणि चौथा आहे प्रयोजन. शिवहार.
पहिलाही विषय या अभंगाचा आणि आमचा विषय काय आहे तर संत सांगतात या अभंगाचा आणि आमचा विषय एवढाच आहे, फक्त त्या भगवंताला शरण जात असताना प्रेमाने गेलं पाहिजे आणि एकमेव असणारं भगवंताचं नाम चिंतन सदोदित केलं पाहिजे. सदा वाचे नाम घ्यावे. अभंगाचा आणि आमचा विषय एवढाच आहे, फक्त नाम चिंतन करणे आणि जीवनाचं कल्याण करून घेणे. शिवार. दुसरा आहे संबंध. म्हणजे या अभंगाचा आणि आमचा संबंध काय आहे तर या अभंगाचा आणि आमचा संबंध एवढाच आहे, जीवाचं शिव करून घेणं ही आमचा आणि अभंगाचा संबंध आहे. शिवार. तिसरा आहे अधिकार. म्हणजे या अभंगाचा अधिकार कोणाला आहे? कोणाला पा पशु पक्षाला, गोट्यामध्ये बांधलेल्या जनावरांना, रस्त्याने फिरणाऱ्या रोडवरच्या माणसाला अजिबात नाही. तुमच्या आमच्यासारखे यच्चवंत मनुष्य मात्राला, या शिवानुभव मंडपाखाली बसणाऱ्या माणसाला, या भक्ताला या अभंगाचा अधिकार आहे. शिवार शिवाहार शिवाहार. चौथा आहे प्रयोजन. संत सांगतात अरे प्रत्येक मानवी जीवाचं प्रयोजन झालेलं आहे, पण माणसाला अजून सुद्धा कळालं नाही की प्रयोजन झाल्यापासून तर माणूस मरेपर्यंत विचार करतो, आज नाही आमचं उद्या भलं होईल, उद्या नाही परवाला भलं होईल, पण असं करता करता माणसाची जिंदगी जिंदगी निघून जाते, पण माणसाला कळत नाही. त्यासाठी संत श्री महादेव प्रभूंनी आपल्याला सोपं करून सांगितले, अरे माणसा, अरे मानवा, मानवा भजन कधी करणार, कधी करणार? बालपण गेले, तरुणपण गेले, वृद्धपणही जाणार. अरे बालपण खेळण्यामध्ये गेलं, तरुणपण बायको सोबत गेलं, वृद्धपण गेलं सुनासोबत, मग कधी करणार? ऋषी गेले, मुनी गेले, आपणही जाणार. आपल्याला तरी चुकले का? अजिबात नाही. मग संत विचारतात, मानवा भजन कधी करणार, कधी करणार? जीवनाचं प्रयोजन झालेल्या जीवनाचं स्वहित करण्यासाठी संत सांगतात त्या भगवंताला शरण गेलं पाहिजे. पण त्या भगवंताला शरण जात असताना तुमच्या आमच्या जवळ प्रेम पाहिजे. बघा, कुठेही तुम्ही महाराष्ट्रामध्ये जा, भगवंताच्या मंदिरामध्ये जात असताना कोणत्याही मंदिरातला गाभारा लहानच असतो, माहितीये, लक्ष देऊ नका. मारुतीच्या मंदिरामध्ये जा आणि महादेवाच्या मंदिरात, कोणत्याही मंदिरामध्ये जात असताना त्या मंदिराच्या आम्ही जेव्हा दर्शनाला जातो गाभारा, तिथं मंत्री असो, कोणता संत असो, कोणता अजून आमदार असो, ते जर दर्शनाला जात असेल तर त्याला वाकूनच गेलं पाहिजे. संत सांगतात तया भावे शरण जावे, भगवंताशी शरण गेलं पाहिजे. पण माणसाजवळ प्रेम असलं पाहिजे, भाव असला पाहिजे. का असे शुद्ध भाव ज्याचा देवांकित तयाचा, अहो ज्याचा भाव शुद्ध आहे त्याला भगवंत मिळाल्याशिवाय राहत नाही. पण माणसाजवळ पाहिजे तरी काय? संत सांगतात प्रेमाने भगवंताचं नामचिंतन करणे नव्हे, तर संत सांगतात माणसाजवळ जातभेद कसलीच नको. एक धनगर समाजाचा मुलगा होता, नीट लक्ष देऊ नका. तो धनगर समाजाचा मुलगा मेंढ्या राखत होता. मेंढ्या राखत असताना काही शिवभक्त मंडळी होते, ते वीरशैव धर्माचा प्रचार करण्यासाठी श्रीशैलमला जात होते, बसव कल्याण जात असताना वाटेमध्ये त्यांना तहान लागलेली होती आणि तहान लागल्यानंतर काही ते शिवभक्त मंडळी ते मेंढ्या राखणाऱ्या मुलाला विचारले, अरे आम्हाला तहान लागलेली आहे, तर कुठं पाणी पिण्यासाठी मिळेल का? तेव्हा त्या लेकरांनी सांगितलं, हो बाबा तुम्ही इथं या झाडाखाली बसा, सावलीला, या डोंगराच्या खाली माझं घर आहे, मी तुम्हाला घरी जाऊन पाणी आणून देतो. घरी गेला, ते सगळे तिथं झाडाखाली बसले सावलीला आणि आपल्या आईला सांगितलं, अगं आई मला ऐक ना, काय आपल्या वाड्यावरती कुठून तरी शिवभक्त आलेले आहेत, त्यांना तहान लागलेली आहे, त्यांना पाणी देशील का? तेव्हा त्या आईने सांगितलं, अरे बाळा पाणीच कशाला, मी जे काही चार रोट्या केलेल्या आहेत ते रोट्याही नेऊन दे, म्हणजे ते दोन घास खातील आणि पुढे निघून जातील. तो म्हणते ठीक आहे. सर्व बांधून दिलं, सगळेजण आले, जेवले, बसले. पुन्हा परत जात असताना ती जी माणसं जे जेवलेली होती शिवभक्त मंडळी, त्या शिवभक्त मंडळीने त्या लहान मुलाला प्रश्न केला, अरे बाळा आता आम्ही श्रीशैलमला जात आहोत यात्रा करण्यासाठी, यात्रेहून परत येत असताना तुला खेळण्यासाठी काय आणू दे? आपल्या लेकराला जर विचारलं आम्ही शिंगणापूरला चाललो, पंढरपूरला चाललो, कपिलाधारला चाललो, येत असताना खेळायला काय आणू दे म्हणलं तर आपलं लेकरू सरळ सरळ सांगतो, बाबा मला बॅट आणा, मला बॉल आणा. पण त्या लेकराने सांगितलं, बाबा तुम्ही श्री श्री श्रीशैलमला जाताना तर जात असताना मला येत असताना मला एक शिवलिंग घेऊन या का, तर मला त्या भगवंताची खूप आवड आहे, मला त्याची रोज नितांत पूजा करायची आहे, फक्त मला एक शिवलिंग आणा. ते सगळेजण विचार केले आणि परत श्रीशैलमला गेले. श्रीशैलमची यात्रा करणं झालं, परत येत असताना तो मुलगा समोर मेंढ्या राखत होता, त्यांनी शिवलिंग आणण्यासाठी सांगितलं होतं, पण या भक्तांच्या लक्षामध्येच राहिलं नाही की यांनी आपल्याला शिवलिंग आणण्यासाठी सांगितलं होतं. विचार केले विचार केले, थोड्या वेळाने त्याच्यामध्ये होता एक हुशार, तो म्हणतो तुम्ही पुढे पुढे चला, मी पाठीमागून शिवलिंग घेऊन येतो. तो जो धनगर समाजाचा मुलगा होता, मेंढ्या राखत होता, त्या मेंढ्याच्या पडलेल्या लेंड्या उचलला आणि एक लेंडी उचलून त्या मुलाच्या हातामध्ये दिला. हे घे, शिवलिंग आणलेलं आहे. त्याला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. सुंदर हातामध्ये ठेवला. सोमवारचा दिवस उजडला आणि अभिषेक करू लागला. गंगेचे यमुनेचे चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले सिंधे सिंधे कुर्मे देवं इदं गंगेचे अवनार्थे
समर्पयामि.
स्नानं समर्पयामि. स्नान घालत असताना ते वरचवरी वरचवरी विरघळून चाललं. त्याला एवढं दुःख झालं, देवा महादेवा, हे शंभूनाथा, माझं काय चुकलं असेल तेव्हाही माझ्या हातातून विरघळत असेल देवा. त्याच ठिकाणी आपले महादेव प्रभू प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी त्या मुलाला गुरलाळेश्वर असं नाव पडलं. अजून सुद्धा ते ठिकाण आहे. पण जेव्हा महादेवाचं दर्शन त्या मुलाला झालं, तो मुलगा धनगर समाजाचा होता. इथं जात पंथ संतांनी सांगितलं नाही, जाती कुळ गोत्र न पाही शंकर, जाती कुळ गोत्र न पाही शंकर, जाती कुळ गोत्र न पाही शंकर, जाती कुळ गोत्र न पाही शंकर,
जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर,
जाती कुळ गोत्र न पाही शंकर, जाती कुळ गोत्र न पाही शंकर, जाती कुळ गोत्र न पाही शंकर, जाती कुळ गोत्र न पाही शंकर,
जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, जाती कुळ गोत्र न पाहे, जाती कुळ गोत्र न पाहे शंकर.
भक्ताचे माहेर.